सावित्रीबाई थी वो क्रांतिवीर.
नमस्कार, मी संगीता जळमकर, बालशिवाजी शाळा जठारपेठ akola ब्राह्मण सभा याची मुख्याध्यापिका आहे. गेल्या 30 वर्षापासून मी या संस्थेत काम करते आहे. बालिका दिन 3 जानेवारी आपल्या भारतीय समाजाच्या पहिला महिला शिक्षिका आणि क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या जन्मप्रित्यर्थ हा दिवस आपण मनवतो, साजरा करतो. आणि हा दिवस साजरा करण्यामागे त्या आपल्या प्रेरणास्रोत आहेत. आणि आज समाजामध्ये स्त्रीची जी अस्तित्व आहे, स्त्री जी सर्व क्षेत्र पादाक्रांत करत आहे, ह्याचं सर्व श्रेय फक्त सावित्रीबाई फुले यांनाच जातं. कारण त्यांच्यामुळेच आज आपण सर्व क्षेत्रात वावरतो आहोत आणि सर्व ठिकाणी आपल्या यशाची पदचिन्ह सोडत समोर चाललो आहोत. मग ते अंतराळ असो की ते समुद्र सफर असो की कुठलंही क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रात, ती वैज्ञानिक असो, कुठेही असो, अगदी आज तर अगदी मी म्हणेन की टॅक्सी ड्रायव्हरपासून सुद्धा स्त्रिया सक्षमीकरण झालेलं आहे आणि स्त्रिया यशस्वीपणे जिद्दीने, चिकाटीने आणि सर्व गुणांनी युक्त आपल्या क्षेत्रामध्ये यशस्वी ठरत आहे. ती नुसतं क्षेत्रच पादाक्रांत करत नाही आहे, तर सर्व घराची, कुटुंबाची जबाबदारी ती पेलवत आहे. आणि हेच सावित्रीबाई फुलेंनी तिला शिकवलेलं आहे. कारण सावित्रीबाई फुले स्वतः ज्यांना समाजाने अतिशय प्रतिकूल परिस्थिती दिली, अतिशय यातना दिल्या, तरीही त्यांनी समाजामध्ये स्वतःचं मूल नसतानाही सर्व समाजाला, सर्व समाजातील मुलींना आपल्या मुली समजून शिकवलं आणि पुढे नेलं. आणि आज या क्षेत्रामध्ये मी अभिमानाने सांगू इच्छिते की आमच्या शाळेतही सगळ्या सावित्रीबाईच आहेत. म्हणजे आमची शाळा जी एकमेव शाळा आहे अकोल्यात की ज्यामध्ये सर्व स्त्री शिक्षिका आहेत. म्हणजे क्लास 4 कर्मचारी, चपरासी पण स्त्रिया आहेत आणि मी मुख्याध्यापिका, सगळ्या इन्चार्ज आम्ही 100% आमच्याकडे स्त्रिया आहेत. अर्थातच या सगळ्यामागे पुरुषांचा पण सहभाग आहेच, परंतु तिच्या यशाच्या या पाऊलवाटेमध्ये आम्ही सुद्धा थोडा थोडा खारीचा वाटा उचलू इच्छितो आणि उचलतो आहोत. आमच्या शाळेमध्ये आम्ही सर्व दालनं मुलींसाठी आणि मुलांसाठी खुली केली आहे. शाळेच्या आवारामध्ये येणाऱ्या प्रत्येक मुलाला, ती मुलगी असो की मुलगा असो, समान वागणूक आणि समान संधी उपलब्ध करून देतो आणि त्या मुलांची आम्ही आई सावित्रीबाई फुले होतो आणि त्यांना यशाच्या शिखरापर्यंत नेतो. आता सावित्रीबाई फुलेंमुळे ज्या आपल्या प्रेरणा आहेत, ज्यांच्यामुळे जग आपण पादाक्रांत करत आहोत, त्या आपल्यासाठी जरी प्रेरणा असल्या तरी आता समाजामध्ये एक अशी परिस्थिती आली आहे की या स्त्रियांसाठी, मुलींसाठी एक सुरक्षित आणि शिक्षण संपन्न भविष्य त्यांना द्यायला हवं, हीच एक सामाजिक जबाबदारी आपली आहे असं मी मानेन. तसेच जन अभियान न्यूजच्या सर्व सभासदांना, सर्व समूहाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद. तसंच येणाऱ्या नववर्षाच्या सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. तुमच्या सर्वांचं आयुष्य आनंददायी जावो हीच सदिच्छा.
सावित्रीबाई थी वो क्रांतिवीर.